नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण गणपती चौक या अ, ते त्या ठिकाणी असणाऱ्या गणपती मंदिरामध्ये आहोत. या मंदिराला पुरातन इतिहास आहे. लवकरच गणेश जन्म येतोय. या ठिकाणी नक्की कोणते कोणते कार्यक्रम होणार आहे याबाबत अधिक माहिती जे या ठिकाणचे सेवक आहे त्यांच्याकडे जाणून घेऊया. सर नमस्कार. आता हे जे गणेश जन्म येतोय त्या निमित्ताने आपल्या इथं काय काय कार्यक्रम असणार आहे?
नमस्कार. नमस्कार, मी ओंकार केदार मेढी, श्री गणपती मंदिर देवस्थानाचा सेवक. लवकरच आता एक फेब्रुवारी रोजी माघ शुद्ध चतुर्थीनिमित्त श्री गणेश जन्मोत्सव सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. तर या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे पहाटे साडेपाच वाजता श्रींचा महाअभिषेक या ठिकाणी संपन्न होईल. त्यानंतर सकाळी साडेदहा वाजता हरिभक्त पारायण सौभाग्यवती अंजलीताई कराडकर पुणे यांच्या हस्ते जन्मकीर्तन या ठिकाणी संपन्न होणार आहे. नारदीय जन्मकीर्तन आपण जे म्हणू त्याला. दुपारी साडेबारा वाजता श्रींचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या नामघोषामध्ये या ठिकाणी संपन्न होईल. त्यानंतर संध्याकाळी सहा वाजता या ठिकाणी पंडित श्री किरणजी परळीकर आणि सहकारी यांच्या श यांच्या शुभहस्ते सादर करते यांच्या शुभहस्ते भक्तिरंग या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यानंतर मंदिराच्या बरेच वर्ष परंपरेनुसार नित्य दर्शनार्थींच्या हस्ते जे तीनशे पासष्ट दिवस दर्शन घेतात त्यांच्या शुभहस्ते या यावेळी श्री सचिन रमे सचिन रमेश मरकाळे व तसेच किशोर दत्तात्रय जाधव या यांच्या या शुभहस्ते महाआरती या ठिकाणी संपन्न होणार आहे. तर मी सर्व भाविक भक्तांना नम्र विनंती करतो की तुम्ही श्रींच्या दर्शनाचा आयोजित करा का कार्यक्रमांचा व प्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती. जय गणेश.